मुंबईकरांसाठी आणि कोकणवासियांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. लोकमान्य टिळक टर्मिनसवरून सावंतवाडीपर्यंत धावणारी स्पेशल गाडी आता प्रवाशांसाठी उपलब्ध झाली आहे. दसरा आणि दिवाळीच्या काळात होणारी प्रचंड गर्दी लक्षात घेऊन ही सेवा सुरू करण्यात आली आहे. सकाळी आठ वाजून वीस मिनिटांनी एल टी टीवरून सुटणारी ही गाडी कोकण किनाऱ्याच्या मनमोहक प्रवास करत त्याच दिवशी रात्री नऊ वाजता सावंतवाडीला पोहोचते. तब्बल बारा तासांच्या प्रवासात प्रवाशांना कोकणातील हिरवाई, डोंगर रांगा आणि निसर्गरम्य दृश्यांचा अनुभव घेता येणार आहे. या गाडीचे अनेक महत्त्वाच्या स्थानकांवर थांबे आहेत. ठाणे, पनवेल, पेण, रोहा, माणगाव, वीर, खेड, चिपळूण, सावर्डे, आरवली, संगमेश्वर, रत्नागिरी, विलवडे, राजापूर, वैभववाडी, नांदगाव, कणकवली, सिंधुदुर्ग आणि कुडाळ या ठिकाणी थांबत ही गाडी प्रवाशांना सोयीस्कर सुविधा उपलब्ध करून देते. यामुळे मुंबईत कामानिमित्त राहणारे आणि सणासुदीला गावी जाण्याची ओढ असणारे हजारो प्रवासी कोकणात सहज पोहोचू शकणार आहेत. रेल्वे प्रशासनाने प्रवाशांना आवाहन केले आहे की अधिकृत वेबसाईट किंवा ॲपवरून वेळापत्रक तपासून तिकीट बुकिंग करावे, कारण सणासुदीच्या दिवसात तिकिटांसाठी मोठी गर्दी होण्याची शक्यता आहे. तर अशी आहे एल टी टी ते सावंतवाडी स्पेशल गाडीची सोय. कोकणवासियांसाठी आनंदाची आणि मुंबईकरांसाठी दिलासादायक.